संग्रामपूर येथील नवीन शाळा व्यवस्थापन समिती गठीत. जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा शिक्षण समिती अध्यक्षपदी शारदा राजनकार तर उपाध्यक्षपदी प्रवीण टाकसाळे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर शहरात असलेल्या जिल्हा परिषद मराठी प्राथमिक कन्या शाळा आणि आठवडी बाजारातील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक केंद्रीय मुलांची शाळा ह्या दोन्ही मुला मुलींच्या शाळेचे एकत्रीकरण झाल्याने आठवडी बाजारातील मुलांची शाळा येथे जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा एकाच आवारातील मुले व मुलींच्या स्वतंत्र शाळा एकत्रित करून स्वतंत्र शाळेचे रूपांतर करण्यात आले. या झालेल्या नवीन जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शारदा गजानन राजनकार तर उपाध्यक्षपदी प्रवीण टाकसाळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. संग्रामपूर येथील नवीन जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीच्या सभा दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी सभा पार पडली. प्रथम इयत्ता निहाय पालक चर्चा होऊन अध्यक्षपदी अध्यक्ष शारदा गजानन राजनकार तर उपाध्यक्षपदी प्रवीण टाकसाळे यांची सर्वानुमते अविरोध निवड करण्यात आली. विशेष म्हणजे प्रवीण टाकसाळे हे संग्रामपूर कृषी विभागातील कर्मचारी आहेत. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती सदस्यपदी दयालसिंग चव्हाण, कविता अमोल सोनोने, श्रीकांत भोंबडे, राहुल वानखडे, शिवशंकर सुरतने, पूजा तायडे, शारदा कराळे, रीना वानखडे, पदमा राऊत, शेख अमीर, शेख शेखजी, स्वाती अप्तुरकर यांची निवड करण्यात आली. निवड झाल्यानंतर नवनियुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांचा जिल्हा परिषद शाळेच्या वतीने मुख्याध्यापिका श्रीमती ताई खंडारे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेचे शिक्षक गिरीश इंगळे, रामदास गोगटे, शांताराम आडकरे, वर्षा घायल, मंगला सोळांकेसह इतर शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.